हम्म. आईच्या हातचा पराठा कमाल. म्हणजे मला खरंच मी सांगते ना, माझ्या हाताला ही चव मला संपू दे, माझ्या हाताला ही चव येतच नाही कधी. हॅलो व्ह्युअर्स, मी अश्विनी गायकवाड तुमचं खूप खूप स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Ashu jitu vlogs. तर आज तुमच्या आशुताईच्या ब्लॉगमध्ये आहे रेसिपी. वा, खूप दिवसांनी रेसिपी ब्लॉग येणार आहे. आज आले माझी आई. आई आली यायला दोन तीन दिवस झालं, पण आई आली आणि आईच्या हातचं खायचं प्रत्येक मुलांना वाटत असताना आपल्या आईच्या हातचं पण खाल्लं पाहिजे, कारण आईच्या हातची चव कुणा आपल्या स्वतःच्या हाताला तर कधीच येत नाही मुळात, आहे ना. मग आज आई आले ना, तर मी आईला म्हटलं, आई मला ना फ्लावरचे म्हणजे गोबी पराठा, फ्लावर पराठा बनवून दे. तर आई बनवते फ्लावर प पराठा. मग म्हटलं अरे तुम्हाला पण दाखवते ना माझ्या आईची रेसिपी. फ्लावर पराठा माझ्या आईच्या इतका छान कुणीच बनवू शकत नाही, मी लिहून देते. माझ्या आईच्या हातचा फ्लावर पराठा आहे ना इतका छान बनतो, बापरे, खूप अप्रतिम. चला तर आता किचनमध्ये आई काय करते बघू. हाय आई, काय करतेस तू? मिरची, आई मिरची कट करते.
मिरची कापताय बेटा.
आई पहिल्यापासून सांग, हे काय आहे? फ्लावर. हा आहे बघा, आईने ना फ्लावर धुवायला ठेवलाय स्वच्छ पाण्यात आणि कोथिंबीर खूप सारी घेतली आईने.
मिरची, कोथिंबीर का.
आई पहिला मला रेसिपी सांगणार आहेस हा तू?
हा, कोथिंबीर घेऊन घे- कापून ठेवते ना मिरच्या.
हा, आणि पीठ मळून ठेवा. हे बघा, मी पीठ मळून ठेवलंय, अर्ध वापरलंय चपातीला आणि अर्ध पीठ ठेवलंय.
हा. हम्म.
आणि हे फ्लावर धुवायला ठेवले. ही हिरवी मिरची आणि हिरवी खूप सारी कोथिंबीर घ्यायची ना आई?
हम्म.
किती मिरच्या घेतल्यास एवढ्या फ्लावरला? एक फ्लावरला चार मिरच्या, चार मिरच्या घेतल्यास ना.
चार.
अजून काय घेणार आहेस आई तू? अद्रक लसूणची पेस्ट.
अद्रक लसूणची पेस्ट.
आणि हे बघा, आईने ना हे फ्लावरचे असे तुकडे तुकडे करून घेतले तेवढे. आणि हे बघा किती छान किस्ती आहे, ती स्वतःच किस्ती आहे. आई मी किसू?
नको.
नको, आज माँ के हात का खाने का अपने को, तो आईच बनवणार आहे ना आई?
हम्म.
<laughs> चालेल. आईतला काय पाहिजे? ओवा पाहिजे ना अजून ह्याच्यामध्ये?
हो, जरा काली मिरची मिरची हं, थोडीशी टाक.
काली मिरची, काली मिरची पावडर पाहिजे की अख्खी पाहिजे?
Powder powder.
Okay, मग ठेचावी लागेल ना काळी मिरी.
हा, दोन चार पाच झाले.
आणि जिऱ्याची आणि धण्याची पावडर.
हा, धन्याची, जिऱ्याची आणि अं, हे पण दे.
आज तो मुझे बहुत मजा आने वाला है. मी अजवाईनची बाटली आणायला गेली. अजवाईन म्हणजेच ओवा, ओव्याची बाटली आणायला गेलेली. ओवा आम्ही आत ठेवतो ना कधी कधी, आपण असंच खातो ना म्हणून. आणि आज मला जाम आनंद होतोय माझ्या आईच्या हातचा. मी खूप वर्षापासून ना मी स्वतः बनवतच नाही, कारण माझा तितका परफेक्ट पराठा बनतच नाही म्हणून मी बनवत नाही. खूप वर्षानंतर आज आईच्या हातचा खाणार आहे, त्याचा आनंद डबल आहे. तर हे बघा, आईने किती छान बारीक काय कद्दूकस करून घेतला फ्लावर, म्हणजे फ्ला फ्लावरची गोबी, आणि त्यात कोथिंबीर पहिलीच चिरून घेतलेली आणि हिरवी मिरची.
हम्म.
आत्ता मी त्यात टाकते एक चम्मच. आई एक चम्मच पुरे?
हम्म. हा, बस बस, नको नको.
अजून पाहिजे? हां, एक चम्मच अद्रक लसूणची पेस्ट, एक चम्मच मीठ, एक चम्मच मीठ नाही, अच्छा
लास्टला मीठ टाक, पहिलं तर हे दे आज.
भेंडी.
काय देव अजवाईन.
हां.
ओके, आईची टीप लक्षात ठेवा, मीठ लास्टला टाका कारण पाणी सुटतंय. आई बाई एवढी
हां, अजून दे थोडंसं.
हां अजून
हं, पोटाला चांगलं पचन पचतं जेवण.
ओके, हे घे. अजून काळी मिरी पण कुठले देऊ?
हां, दे काली मिरी, धनिया पावडर काय असेल तर जिरा पावडर.
ओके, हे काळी मिरी आणि एक चम्मच काळी मिरी ना आई, की अर्धा चम्मच?
हां, बस बस झाले तेवढे.
हा, अरे एक चम्मच, छोटा चम्मच हा धन्याची पावडर, एक छोटा चम्मच जिरा पावडर पण ना.
हां, धन्याची पावडर, जिरा पावडर टाक.
येस, हे हे बघा, भर भरून टाकला एक चम्मच छोटा.
हं, हं,
आणि आता लास्टला मीठ ना,
हं.
मीठ टाकायचं की नंतर टाकू अजून?
दे नाही टाक आता करायला घेते पटकन.
हा, आता हा एक चम्मच मीठ,
दे.
एक चम्मच पेक्षा थोडं घ्या. आमच्या आईला फार सवय आहे, पण आम्हाला नाही चालत, कारण तुम्हाला तर माहिती आहे मी मीठ आणि तेल दोन वस्तू नेहमी कमीच घालत असते. मीठ आणि तेल दोन्ही वस्तू कमी घालत असते जेवणात. त्याच्यामुळे तुम्हाला जितकं लागतं तुमच्या अंदाजाने, जर तुमचा फ्लावर छोटा आहे मोठा आहे त्या हिशोबाने मिठाचा अंदाज ठेवा. आता मी लाटायला घेतलंय पराठा. पराठा लाटायला घेताना मी तवा गॅसवर ठेवलाय तापत, गॅस चालू केलाय, बनवतोय त्याच्यामुळे पीठ वगैरे सांडलेलं दिसणारच. तर राणी म्हणते असं पीठ सांडलंय, म्हटलं काही होत नाही. हां बघा, आता अशा आपल्या रोजच्या चपात्या लाटून घ्यायच्या दोन. हां, हे बघा, आता मी एक तिथं ऑलरेडी लाटून ठेवली आहे आणि ह्याच्यावर ना असं आतून घी घालायचं. हां, आणि अशी मूठभर भाजी घ्यायची आणि ती पसरवायची मस्त, ये है ना, अशी छान पसरवायची. चीज आम्ही घेतली होती पण मी घातली नाही, कारण चीज आईच्या पराठ्यात घालेन एखाद्या. आता मी तुम्हाला दाखवते तो ते पराठे मुलांना आम्हाला होतील. हे बघा, आणि वरून मी दुसरी चपाती टाकून बाइंडिंग केली. हे बघा, आता मी वरून थोडंसं पीठसुद्धा शिंपडलं आहे, सुक्कं पीठ. आता पुन्हा एकदा आपण व्यवस्थित ते चिकटाव्या ना चपात्या म्हणून लाटून घ्यायचं. हलक्या हाताने एकदम तुटतात, कारण फ्लावर एकदम बारीक नसते. आपण बटाटा किंवा पुरणपोळी बनवतो तसं नसतं, हे जाड असतं पीठ, म्हणून थोडंसं हलक्या हाताने लाटून घ्यायचं. बघा, तुटतच तुटतच राहणार थोडंफार. येस, आणि पातळ लाटायची थोडीशी छान. आता तर आता मी हा तुम्हाला आधी शेकवून दाखवते, नंतर मी दुसऱ्या पराठ्यांवर वळते, है ना. तर मी असं वरून चपाती प पराठा पलटला आणि भरपूर सारं घी घातलंय वरून, चमचा भर. वाव, वर गोबी पराठा. ओ my gosh, थोडासा माझा तुटलाय तर तुम्ही समजून घ्या यार, मी आहे ना, मैं मेरे साथ नहीं होगा तो किसके साथ होगा, है ना राणी. हे बघा किती छान दिसतोय, वाव ना राणी. टेम्पटिंग पराठा बघूनच भूक लागेल इतका सुंदर दिसतोय.
हम्म. आईच्या हातचा पराठा कमाल. म्हणजे मला खरंच मी सांगते ना, माझ्या हाताला ही चव थांबा संपू दे, माझ्या हाताला ही चव येतच नाही कधी. तर ही रेसिपी व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला आजचा? आणि मला माहिती आहे ही रेसिपी तुम्हाला तुम्ही ट्राय केली तर नक्कीच छानच बनेल, आईच्या हातची आहे ना म्हणून. तर आजच्या रेसिपीचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करत जाओ.